त्यामुळे कशा पद्धतीने सत्तेचा गैरवापर करतात, बळी तो कानपिळी कशा पद्धतीने हे वापरून आलेले आहे हे स्पष्टपणे समोर आलेलं आहे. आम्ही याचा निषेध करतो. कायद्याच्या बाहेर जाऊन तुम्ही सेक्शन 62 त्यांनी वाचायला पाहिजे RPI ऍक्टचा, म्हणजे त्यांना लक्षात येईल. पण तरी ते सगळं मोडून तोडून कसंही करून सत्ता आपल्या हातात कशी राहील आणि कशा पद्धतीनं आपण हे सगळं करू शकतो निर्दयीपणे, लोकशाहीची मूल्य कसे पायदळी तुडवू शकतो, कायदा कसा पायदळी तुडवू शकतो, संविधान कसं पायदळी तुडवू शकतो, याचं हे उत्कृष्ट उदाहरण आहे.
अतुल लोंढेजी, एक एक मत फार महत्वाचं असतं आणि जर त्यांनी मतदान केलं तर तुमच्या बाजूने काही कायदेशीर लढा सुद्धा लढला जाऊ शकतो का पुढच्या काळामध्ये?
संदर्भामध्ये आम्ही ऑलरेडी आमचा आक्षेप जो आहे तो निवडणूक आयोगासमोर नोंदवलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही नियम सुद्धा कोट केलेला आहे. जर तरी पण यांनी हे जर करून घेतलं तर ते आज भले ते कदाचित यशस्वी होऊन जातील ते मतदान करून घेण्यात, पण उद्या त्यांना त्याचं उत्तर जे आहे ते द्यावं लागल्याशिवाय राहणार नाही.
बर, अतुल लोंढेजी, खूप खूप धन्यवाद, आपण या संदर्भातली काँग्रेस पक्षाची आणि आपली भूमिका स्पष्ट केली त्याबद्दल. आणि याच संदर्भामध्ये आता संजय राऊत यांनी सुद्धा गंभीर आरोप केलेले आहेत.